सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये दोन गाड्या दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पत आहे ज्या गाडीची उत्सुकता तमाम बैलगाडी शौकीना होतीये असा त्रिकूट पत अलीकडं मथुर पलीकडं सर्जा आणि मागे नाना असा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला त्रिकूट अतिशय सुंदर गट क्रमांक दोनचा निकाल दोनचा निकाल आहे ताज क्रमांक चार वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आढळली कल्याण कुमार अंकुरन अंकिता रणजित निंबाक या गाडीचा प्रथम क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडवली कल्याण यांचा या ठिकाणी बिनजटचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि त्याच्या जवळला पळाला वेगाचा शेवट म्हणून ज्याला नाम उल्लेख केला जात असा फलटणकरांचा या ठिकाणी सरजा पळाला सरजा आणि मथुरची सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठलना गाडी सेमीसाठी पात्र गड क्रमांक तीन लावून घ्या एक वती लबान साहेब प्रसन्न कृष्णा चव्हाण गुरसाळे दोन वती गजानन महाराज कृष्ण पप्पू